विद्यार्थी मित्रांनो, वाचनाच्या आनंद सोहळ्यामध्ये आज आपण एका वेगळ्याच पुस्तकाकडे वळलो आहोत. मृत्यू जगलेला माणूस हे पुस्तक 2 दिवसापूर्वी आपल्याला तालुक्यात प्रथम क्रमांक आल्याबद्दल भेट म्हणून मिळाला आहे. बाळू बुधवंत आणि शरद ठाकूर या माणसांनी शब्द सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीने हे पुस्तक आपल्याला भेट दिलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पुस्तकाची प्रस्तावना मी आपल्याला आत्ता वाचून दाखवली. डॉक्टर दिलीप शृंगारपुतळे यांनी या पुस्तकाची प्रस्तावना लिहिली आहे. मित्रांनो, खरं तर वाचनाचा हा आनंद सोहळा आहे, पण या वाचनाच्या आनंद सोहळ्यामध्ये सौरभ जाधव यांच्या या दैनंदिनीचं वाचन आपण आपल्या या सोहळ्यात करायचं ठरवलं. खरं तर मला या पुस्तकाविषयी माहीत नव्हतं की ही दैनंदिनी आहे. मला असं वाटलं किंवा काही वेगवेगळ्या माणसांची मनोगती असतील, पण सौरभ जाधव यांचा हा प्रवास याच्यात मांडला आहे. या प्रस्तावनेनं अगदी तुम्हा आणि मला सुद्धा मनापासून हलवलेलं आहे. तुमच्या या प्रस्तावनेच्या संदर्भात काय वाटतं, आपण थोडंसं व्यक्त होऊया.
त्याला माहीत होतं की मला कॅन्सर आहे, तरी तो किती धाडसाने डायरी लिहित होता.
हां, सौरभ यामधला जो हिरो आहे या पुस्तकाचा, त्याला कॅन्सर झालाय ही सत्य कहाणी आहे आणि तरी तो इतक्या धाडसानं लिहितोय याचं कोमलला कौतुक वाटतंय.
त्याला माहीत झालं होतं की त्याला कॅन्सर आहे, तरी पण तो रडला नाही की मला जगायचे असं काही म्हटलं नाही त्याने.
हां, प्रस्तावनेतून असं लक्षात येतंय किंवा तो किती धाडसानं जगतोय. हां,
या दादांनी कॅन्सर प्रस्तावनामध्ये किती छान लिहिलं व कॅन्सर असताना पण डायरी लिहिणं शक्य आहे का?
हां, कॅन्सर झालेला माणूस कशी काय डायरी लिहू शकतो, कसं शक्य आहे, असा हा शीतलला पडलेला प्रश्न आहे. हां,
जर कॅन्सर आपल्याला जर झालं तर आपण उद्ध्वस्त होऊ, आपल्याला काही करायचे काही सुचणार नाही.
अशी मनस्थिती होईल आणि अशा मनस्थितीमध्ये डायरी कसं कुणी लिहू शकतं का बुवा, असा प्रश्न आहे. तुला पण तो पडलाय. हा कोमल, तुला काय वाटतंय?
आपल्याला जर कॅन्सर झाल्यानंतर आपण घाबरतो व आपण काही कालावधी जगतो, पण सौरभ दादा 8 वर्ष जगले.
असं प्रस्तावनेमध्ये नमूद आहे. आणखी पुस्तक आपण वाचलं नाहीये, प्रस्तावनेवरच बोलतोय आपण. पुस्तक वाचनाकडे वळणार आहोत आता आपण, उद्यापासून क्रमाने वाचणार आहोत. हा,
प्रस्तावना माझ्या मनाला
मनाला भिडली, यातली प्रस्तावना मनाला भिडली. आणि
प्रस्तावनेमध्ये इतकं छान लिहिलेलं आहे तर मला उत्सुक वाटते की आता पुढचे जे दैनंदिनी त्यांनी लिहिलेलं आहे ते कधी कधी आम्ही वाचू.
हा कधी कधी वाचू असं झालं आहे. हा, रुपालीला काय वाटतंय?
काय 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 माणसांना किडनी जाते तेव्हा त्यांच्यामध्ये बळ नाही राहत, पण या दादामध्ये कसं बळ राहिले डायरी लिहायला.
हा, अनेक शरीरातले पार्ट्स गेल्यानंतर अजिबात माणूस मरून पडल्यासारखा होतो आणि या दादानं कशी काय एवढी म्हणजे दैनंदिनी लिहून आपल्या समोर मांडले असं रुपालीला वाटतंय. हा, कल्याणीला आणखी काहीतरी म्हणायचं.
सर, तुम्ही प्रस्तावना वाचत असताना मी एक निरीक्षण केलं की वर्गातील कुणीच मुलं बोलत नव्हते व ते अतिशय कान करून ऐकत होते.
हा, अगदी आजच्या वाचनाच्या आनंद सोहळ्यामध्ये हे पुस्तक आपण घेतलं, मृत्यू जगलेला माणूस, आणि अक्षरशः अरे शांत बसारे असं म्हणावं लागतं, पण आज प्रत्येकानं आपापले कान टवकारून ही कहाणी ऐकलं आहे आणि प्रस्तावनाचा वाचली तेव्हा आपल्याला कळतंय. हा,
प्रस्तावना वाचत असताना दुःख सुद्धा वाटत होतं व आनंद सुद्धा वाटत होता.
हा, म्हणजे दोन्ही गोष्टी होत होत्या किंवा प्रचंड त्यानं रोगाशी विरोध केलेला आहे, लढला आहे आणि आई वडिलांचं जेव्हा काही लिखाण यायचं त्यावेळेस तुमच्या चेहऱ्यावर वेगळेच भाव असायचे.
या दादा प्रस्तावनेमध्ये लिहिले की ज्या कोणत्या एक किल्ल्यावर त्याच्या मित्राचा वाढदिवस सुरू झाला होता तेव्हा त्याला माहीत झालं होतं की त्याला कॅन्सर झाला आहे. त्यापासून त्यांनी त्या दादांनी डायरी लिहायला सुरुवात केली.
हा, त्याच्यानंतर त्यांना डायरी लिहायला सुरुवात केली.
प्रस्तावनाच इतकी छान आहे तर मधील पुस्तक किती भन्नाट असेल.
हा, प्रस्तावना जर एवढी ही आहे तर पुस्तक कसं असेल? हा,
तो दादा त्याच्या आईवडिलांवर किती प्रेम करत होता
हे प्रस्तावनेतून लक्षात येतं.
प्रस्तावनेतून असं लक्षात येतं की ते खूप अभ्यास होते, त्यांना विश्वास होता की आपण एक ना एक नोकरीत लागणारच.
ओके, बघा एकंदरीत हे तुमच्या डोक्यातील प्रस्तावनेच्या संदर्भातल्या ह्या काही गोष्टी आहेत. अगदी मला ते कशामुळे तुम्हाला जाणून घ्यावं असं वाटतं माहिती का, की तुम्ही खरोखर कितपत माझं वाचून दाखवलेलं ऐकता आणि पुस्तकाच्या संदर्भात तुम्हाला नेमकं काय वाटतं हे मला जाणून घ्यायला आवडतं. तुमच्या मेंदूमध्ये चाललेल्या गोष्टी, घडामोडी हे जाणून घ्यायला पाहिजे. अरे शिकणं म्हणजे तरी काय असतं, हेच असतं ना की आपल्या वर्गात चालू असलेल्या गोष्टी, पुस्तकं काही सांगत असणाऱ्या गोष्टी आपल्याला ह्या करता आल्या पाहिजेत. आणि अशा पद्धतीनं मृत्यू जगलेला माणूस हे पुस्तक आपण आता क्रमाने वाचनाच्या आनंद सोहळ्यामध्ये रोज आपण समजून घेणार आहोत.
बाळू बुधवंत सर आणि शरद ठाकर यांचे मनापासून खूप खूप आभार की त्यांनी अतिशय महत्त्वाचा जगण्याच्या संदर्भात आणि मृत्यूच्या संदर्भात तुम्हा लहान मुलांना आत्ताच ही गोष्ट माहिती कळावी यासाठी दिलेला हा ग्रंथ आपण सार्थकी लावूया. Thank you.